नमस्कार श्रोते हो, सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनीता ऐनापुरे लिखित अपेक्षा. ही कथा त्यांच्या अपेक्षा या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. तर सादर आहे कथा अपेक्षा. पितृस्मृती त्र्याहत्तर, शिवाजीनगर, पुणे. हातातल्या डायरीत लिहिलेला पत्ता आणि समोरच्या बंगल्यावर लिहिलेली पितृस्मृती ही अक्षरं व इतर पत्ता एकच आहेत ही खात्री झाल्यावर अण्णांनी मनाशीच हसत हातातली पिशवी बंगल्याच्या कंपाऊंडला टेकवली. डोक्यावरची टोपी काढून डोक्याचा कपाळाचा घाम पुसला आणि परत डोक्यावर टोपी नीट ठेवत पिशवी हातात घेत ते बंगल्यात शिरले. दारावरच पाटी होती, प्राध्यापक प्रकाश देसाई. अण्णांनी बेल वाजवली आणि दार उघडलं जाईपर्यंत ते बंगल्याचं निरीक्षण करत उभे राहिले. छोटासाच पण टुमदार बंगला होता तो. कोवळ्या पानासारखा पोपटी रंग बंगल्याच्या टुमदारपणात भर घालत होता. बंगल्याच्या दोन्ही अंगांनी वाढलेल्या लाल केशरी बोगनवेली, भिंतीच्या बाजूनं ओळीनं लावलेल्या कर्दळी आणि बंगल्यालाच चिकटून राहिलेला जाईचा वेल बंगल्याच्या शोभेत भर टाकत होते. या बंगल्याची मालकीणही अशीच हवी, नीटनेटकी, शांत, रंगीबेरंगी वस्त्र वापरूनही भारदस्तपणा टिकवून धरणारी. अण्णांच्या मनात विचार आला आणि मासिकात जाहिरातीत दिलेले शब्द त्यांना आठवले. मुलगा प्राध्यापक असून डॉक्टरेट मिळवण्याच्या मार्गावर आहे. त्याला वधू उंच, गोरी, सुस्वरूप हवी असून शक्यतो पोस्ट ग्रॅज्युएट असावी. कोण हवंय आपल्याला? ह्या प्रश्नानं अण्णा भानावर आले. दाराच्या चौकटीत एक स्त्री उभी. आडव्या अंगाची, विस्कटलेल्या केसांचा आंबाडा, कसं तरी गुंडाळलेलं पातळ वर खोचलं होतं, त्यातून पिवळट परकर बाहेर डोकावत असलेला. नमस्कार. नमस्कार. या ना, कोण हवंय? प्राध्यापक प्रकाश देसाई, अण्णांनी उत्तर दिलं. घरात नाहीत ते, पण काय काम होतं? प्रश्न विचारतच ती आत वळली. अण्णांना तिनं हॉलमध्ये बसायला सांगितलं. इकडं तिकडं बघत अण्णा हॉलमध्ये आले. काय काम होतं? त्यांचं नाव स्थळाच्या यादीत कळलं. माझी भाची लग्नाची आहे म्हणून. अण्णांचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत ती स्त्री हसू लागली.
काय झालं हसायला? अहो तुम्हाला हे कोणी सांगितलं? स्थळांच्या यादीत मिळालं, म्हटलं बघून यावं. अहो ते माझे मिस्टर. कमाल आहे. कमाल नाही तर काय, आमचं लग्न होऊन तीन वर्ष झाली. आणि बोलता बोलता तिनं हाक मारली, राणी. आतून एक अगदी छोटी मुलगी काहीतरी खातच बाहेर पडली. तिच्याकडं बोट दाखवत ती स्त्री म्हणाली, ही आमची मुलगी. अण्णा हसले आणि विचारलं, तुमचं माहेर कुठलं? इथलंच, पुण्याचंच. नव्या पेठेत माझ्या वडिलांचं मोठं दुकान आहे. कसलं? औषधांचं, मेडिकल शॉप. हो का? तुमचं शिक्षण? लग्नाच्या वर्षी इंटरला बसले, पण ह्या लग्नाच्या गडबडीत नापास झाले आणि नंतर ही झाली. आता कसलं जमतंय? पण स्थळांच्या यादीत तर मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट हवी म्हणून सांगितलं होतं. आता ते काय मला माहीत बाई, पण मला पाहिलं आणि लगेचच पसंती दिली. सांगताना तिचा चेहरा अभिमानानं फुलून आला होता. बरंय, तुमचा वेळ घेतला, मी निघतो. बरंय. तिचा निरोप घेऊन अण्णा बाहेर पडले आणि सरळ घराची वाट चालू लागले. डोक्यात मात्र बंगल्याच्या दारात उभ्या असलेल्या स्त्रीचेच विचार घोळत होते. अस्ताव्यस्त शरीराची, केस विस्कटलेली, बोलण्यात शिक्षितपणाचा अभाव असलेली आणि म्हणे मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट हवी, गोरीपान हवी, सुंदर हवी. काय मिळालं या प्राध्यापकाला? सगळ्या जगाला शिकवतो, स्वतःला किती अक्कल आहे? गोरीपान, सुंदर, लग्नाला तीन वर्ष झाली नाही तर एखाद्या म्हशीसारखी वाढली आणि म्हणे सुंदर. तेच तेच विचार मनात पिंगा घालत होते. अण्णा घरी गेले तेव्हा साडेबारा वाजून गेले होते. जेवण वामकुक्षी घेऊन दुपारचा चहा नाही झाला तो अण्णांनी बाहेर जाण्याची तयारी सुरू केली. रमाबाईंना, अण्णांच्या पत्नीला मोठं नवल वाटलं. हे काय, आता चार वाजताच कुठे निघालात? स्थळं बघायला. काय? आपल्या नवऱ्याचं डोकं बिकं फिरले की काय या विचारानं रमाबाई जवळजवळ किंचाळल्याच. आता कोणाला स्थळ बघताय? आमच्या भाचीला. कोण भाची? आहे अशीच एक, तुला नाही माहिती. ईश, हे काय बोलणं? मला माहिती नाही कशी कोण ही भाची ती. हे बघ, आता मी कामाला निघालोय, मला अडवू नकोस, नंतर सांगीन सगळं. रमाबाई नवलानं पाहत राहिल्या. त्या काही बोलण्याच्या आतच अण्णा घराबाहेर पडले सुद्धा. हातात सकाळची डायरी होतीच, ती उघडून त्यांनी पत्ता पाहिला, तो होता कसबा पेठेतला, म्हणजे जवळचाच होता. बसनी वगैरे जायची जरुरी नव्हती.
आठ नंबर शाळेजवळ धोंडोपंत जोशांचा वाडा हा पत्ता विचारतच अण्णा त्या घराजवळ येऊन पोचले. राजेंद्र काळे बी ई मनाशीच नाव घोकत आणि जाहिरातीतल्या अपेक्षा आठवत ते आले. अण्णांनी काळ्यांच्या घराची कडी खडखडवली. एका वयस्कर गृहस्थानं दार उघडलं. कोण हवंय? राजेंद्र काळे. तो इथं नाही राहत, चिंचवडला राहतो. पण काय काम होतं तुमचं? स्थळाकरता आलो होतो. कोणाच्या? राजेंद्राच्या? अहो त्याचं लग्न केव्हाच झालंय. अरे मला कल्पना नव्हती. यादीत स्थळ मिळालं म्हणून आलो. ठीक आहे, योग नव्हता. पण आपल्या सुनबाई कुठल्या? आहे इथलीच. श्रीयुत काळे यांनी जरा तुटकच उत्तर दिलं, पण अण्णांनी त्याचा राग मानला नाही की प्रश्न विचारणंही थांबवलं नाही. चिंचवडला त्यांनी जागा घेतली की ऑफिसची वगैरे? इतका वेळ स्वयंपाकघरात जरा आडोशाला उभी असलेली काळ्यांची पत्नी पुढे आली आणि म्हणाली, कुठली ऑफिसची जागा? आमच्या मुलाला वेगळी जागा घ्यायला लावली होती ना. काय बोलायचं, श्रीमंताची मुलगी म्हणून भाळला. तीन तीनदा सांगितलं, अरे बाबा नाकापेक्षा मोती जड नको, पण ऐकलं नाही. किती मुली सांगून आल्या, पण ह्या रंभेवर भाळला मेला. भुलवलं नो तिनं, गेला तिकडे राहायला. आम्ही बसलो दोघे एकटेच. बोलता बोलता सौ काळ्यांचे डोळे भरून आले. पदरानच त्या डोळे पुसू लागल्या. अण्णा आणि श्रीयुत काळे यांची मोठी चमत्कारिक अवस्था झाली. दोघंही चुळबुळ करत बसून राहिले. शेवटी उठून हातात पिशवी घेत अण्णा म्हणाले, बरं मी निघतो, तुम्हाला उगीच त्रास दिला. अण्णा निघाले, पण वधू पाहिजेच्या जाहिरातीतलं मुलगी पैशानं नसली तरी चालेल पण मनानं श्रीमंत असावी, हा आमचा एकुलता एक मुलगा, म्हातारपणाचा आधार, तेव्हा मुलाच्या बरोबरीनं सुनेनंही हसतमुखानं आमची जबाबदारी स्वीकारावी, हे वाक्य सतत पाठलाग करत होतं. डोळ्यांना थकलेले म्हातारे काळे पतीपत्नी हताश झालेले दिसत होते. दुसऱ्या दिवशी अण्णांनी खडकीची बस पकडली आणि दिलेल्या दुसऱ्या एका पत्त्याचा शोध घेत घेत ते निघाले. पत्ता मिळाला, पण घराला भलं मोठं कुलूप. शेजाऱ्यांकडे चौकशी केली तेव्हा कळलं त्यांची बदली मुंबईला झाली. बसा ना, शेजारी म्हणाले. मुलगा लग्नाचा आहे कळलं म्हणून मुद्दाम पुण्याहून आलो.
त्याचं लग्न केव्हाच झालं? बायको बाळंतपणाला गेली त्याची. नाही, त्यांना मुलगी लांबसडक केसाची हवी होती. आमची भाची लग्नाची आहे. तिचे केस चांगले गुडघ्याच्याही खाली येतात म्हणून म्हटलं बघावं. अण्णांनी माहिती पुरवली. हे ऐकलं मात्र आणि इतका वेळ काम करत असलेल्या शेजारीनबाई घाईघाईनं पुढे आल्या. पुरे, पुष्कळ अटी होत्या. लांब केसवाली पाहिजे होती, सुरेख पाहिजे होती. एक काय शंभर दीडशे मुली पाहिल्या, एकही पसंत केली नाही आणि आता ही काळी घोण पदरात बांधून घेतलीये. अगं अगं करत शेजारी रागवत होते, पण शेजारीनबाई त्यांच्या रागवण्याकडे लक्ष न देताच बोलतच होत्या. अगं अगं काय करताय? मी काय खोटं बोलतीये का? एवढेसे केस पण म्हणे रेशमासारखे मऊ आहेत. काय बाई काहीतरी समाधान मानणं हे. शेजारीनबाईंचं बोलणं ऐकून अण्णांना हसू आवरेना. बरं, त्या बाईला कसं आवरावं तेही कळेना. शेवटी बाईच बोलायची थांबली तेव्हा अण्णा निरोप घेऊन निघाले. अण्णा शिवाजीनगरला उतरले आणि वाटेत पोस्टल कॉलनीचा पत्ता असलेलं एक स्थळ यादीत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा आलोच आहोत तर डोकावून जावं म्हणून ते शिवाजीनगरपासून पायी पायीच निघाले. दुपारची वेळ झालेली. ऊन नुसतं मी म्हणत होतं. रस्त्यातली रहदारीही विरळ झाली होती. पण अण्णांची जिद्द त्यांना स्वस्थ बसून देत नव्हती. ते रस्त्याच्या कडेकडेनं हळूहळू चालत होते. नशीब एवढंच की त्यांना हवा असलेला पत्ता लगेचच मिळाला. वैद्य इथंच राहतात का? दार उघडच दिसलं म्हणून अण्णांनी डोकावत विचारलं. हो. आतून ठसक्यात उत्तर आलं आणि पाठोपाठ एक मुलगी बाहेर आली. काय काम आहे? ठसका कायम. स्थळाची चौकशी करायला आलो होतो. इथं कोणी नाही लग्नाचं. अजूनही अण्णा तसेच उन्हात. Vinayak Sadashiv Vaidya, B Com, bank of महाराष्ट्रमध्ये नोकरी. अहो तो माझा भाऊ, पण त्याचं लग्न झालंय. एवढं बोलून ती मुलगी आत जायला वळली तेव्हा आतून आवाज आला, कोण होतं ग बेबी? कोणास ठाऊक, म्हणे स्थळाची चौकशी करायला आलोय. काय सांगावं, एखादा भामटा सुद्धा असायचा मेला, स्थळाचं आपलं निमित्त. अण्णा अजूनही बाहेरच उभे होते. सगळा संवाद ऐकत होते. त्यांना वाटलं होतं की त्या मुलीला हडसून खडसून विचारावं की बाई ग, तुझ्या भावाच्या स्थळाची जाहिरात दिली होती, त्यात मुलगी अगत्यशील असावी असं म्हटलं होतं. आधी तुमच्यात अगत्य आहे का? मग तुम्ही त्या नवीन मुलीकडून कशाला अपेक्षा करता? का तुमच्यात हा गुण नाही म्हणूनच त्या नवीन मुलीचा असावा असा वाटतो?
प्रत्यक्षात काहीच न बोलता अण्णा निघाले ते थेट घरीच. रोज सकाळ संध्याकाळ अण्णा बाहेर पडत होते. स्थळांची एक यादीच त्यांच्या हातात होती. प्रत्येक ठिकाणी मुलाचं लग्न झाल्याचंच त्यांना कळत होतं. तरीही निराश न होता चिकाटीनं त्या त्या घरात शिरून ते मुलगी कुठली केली, शिकलेली किती, हुंडा किती मिळाला याची चौकशी करत होते. पुन्हा तेवढ्याच उत्साहानं पुढच्या स्थळाकडे जात होते. सकाळचाच प्रसंग आठवून अण्णांना मनाशी सारखं हसू येत होतं. सदाशिव पेठेच्या हौदाजवळचा एक पत्ता मिळाला होता. घरी आई वडील वगैरे कोणी नाहीत, मुलगा एकटाच असतो ही माहिती कळल्यावरून त्याला ऑफिसच्या वेळेच्या आत गाठायला हवं म्हणून अण्णा सकाळीच घाईनं त्या पत्त्यावर गेले. दार आतून बंद होतं. दारावर पाटी होती, शांतल कारखानीस. अण्णा जरा गडबडलेच. शांतल नाव तर मुलीचं, पण तेवढ्यात दार उघडलं. एक वीत छाती, एक वीत कंबर, बारीक बारीक छटा दाखवणारा चेहरा, त्याला न शोभणारी वाढवलेली दाढी, चट्टेरी पट्टेरी लुंगी गुंडाळलेली, तसाच कुर्ता, अशा एका अवतारानं दार उघडलं. कोण? अत्यंत आर्जवी स्वरात कमरेत वाकून त्यानं विचारलं. इथं लग्नाचा मुलगा आहे कळलं म्हणून आलो होतो. मुलगी कशी आहे? कशी असणार? चार चौघींसारखीच आहे. अण्णा उत्तरले. मग नाही जमणार. त्याच आर्जवी स्वरात उत्तर आलं. का बरं? चार मुलींसारखी सामान्य मुलगी नको. मग कशी हवी? हिमवर्णाची, सफरचंदी गालाची, डाळिंबाच्या दातांची, केळीच्या गाभ्यासारखी. पुरे पुरे कळलं. पण आपण काय करता? मी मी कवी आहे. कविता करतो मी. वाटलंच मला. पण चरितार्थ त्याची सोय काय? अण्णांनी स्पष्टच विचारलं. म्हणूनच मला नोकरी करणारी आणि सुंदर मुलगी हवी. ती नोकरी करेल, मी कविता करीन. तिच्या सुंदर मुखड्याकडे बघून मला. वर्णन चालू असतानाच अण्णा तिथून सटकले. पण झाल्या प्रकारानं त्यांची दिवसभर करमणूक होत होती. राहून राहून त्यांना हसू येत होतं. ती नोकरी करेल, मी कविता करीन हे वाक्य पुन्हा पुन्हा आठवत होतं. रमाबाई हे सगळं बघत होत्या. पेन्शन घेतल्यापासून अण्णांचा वेळ कसा जाणार हा प्रश्न अण्णांनाच नव्हे तर रमाबाईंना सुद्धा सतावत होता. कारण ते नोकरी करत असताना मुलांची शिक्षण, लग्नकार्य, सणवार ह्या गडबडीत दिवस कसे गेले तेच कळलं नाही. अण्णांना हौस दांडगी. स्वतःच्या मुलींची लग्नकार्य तर झालीच, पण मित्रांच्या मुली, भाच्या, पुतण्या, आणखी कोणी यांच्याकरताही ते स्थळं पाहत, पुढाकार घेऊन लग्न जमवून देत. पण ह्या सगळ्यांची लग्न झाली आणि त्याच वेळी अण्णांनी पेन्शन घेतली.
आता पुढे काय हा प्रश्न विवंचना नव्हती, कारण मुलींच्या लग्नाचा खर्च केव्हाच बाहेर पडला होता आणि मुलगा अरुण आर्किटेक्ट होऊन चांगला कमावत होता. गेले सात आठ दिवस अण्णा रोज सकाळ संध्याकाळ बाहेर पडत होते, अगदी महत्वाच्या कामाला निघाल्यासारखे. एकदाच रमाबाईंनी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला तर इतर काहीही खुलासा न करता अण्णांनी उत्तर दिलं, भाचीला स्थळ बघतोय. ते ऐकून रमाबाईंना मोठं नवल वाटलं की ही मला माहिती नसलेली भाची कोण? आणि नसेल माहिती तर हे माहिती करून का देत नाहीत? पण ज्या स्वरात अण्णांनी उत्तर दिलं त्यावरून त्यांच्या बोलण्यात काहीतरी गमतीचा भाग असावा असंही रमाबाईंना वाटत होतं. म्हणूनच अण्णा जेव्हा सांगतील तेव्हा ऐकायचं, स्वतः म्हणून काहीही विचारायचं नाही असं त्यांनी ठरवलं होतं. पाच वाजता अण्णा बाहेर जायला निघाले तेव्हा रमाबाईंना म्हणाले, मला जरा सुटे पैसे दे ग. आता कुठे दौरा? अगं भाचीला स्थळ बघतोय ना, आज लांबचं स्थळ आहे, <laughs> रिक्षानं जाईन म्हणतो. अण्णांनी हसत हसत सांगितलं. पण रमाबाईंच्या चेहऱ्याकडे लक्ष गेल्यावर मात्र त्यांनी सांगितलं, हे बघ रमा, आज जाऊन येतो आणि संध्याकाळी तुला सगळं सांगतो. झालं समाधान? ईश, काहीच सांगितलं नाही तर समाधान कसं व्हायचं? काहीतरीच तुमचं. सांगतो म्हटलं ना, संध्याकाळी सांगेन. रमाबाईंचा निरोप घेऊन अण्णा निघाले. एरंडवणा पार्क जवळ त्यांनी रिक्षावाल्याला थांबायला सांगितलं. पार्क जवळच श्री माधव बक्षी यांचा बंगला होता, आस्वाद. त्यांचा मुलगा मनोज लग्नाचा होता. सी ए, उंची पाच फूट आठ इंच, सध्या प्रायव्हेट फर्ममध्ये नोकरी, पण पुढे मागे स्वतंत्र व्यवसाय करायचा विचार. मुलीबद्दल त्यांच्या कुठल्याही अटी नव्हत्या, पण पत्रिका चांगली जमली पाहिजे एवढीच त्यांची अपेक्षा होती. पत्रिकेवर त्यांचा फार विश्वास होता. बंगला पार्कपासून जवळच होता. खरोखर दृष्ट लागण्याजोगा होता. बंगल्यासमोरच्या हिरवळीवर वेताच्या खुर्च्या टाकून दोन तीन माणसं गप्पा मारत होती. कपड्यांवरून आणि एकंदरीत वातावरणावरून माणसं चांगली सुधारलेली वाटत होती. या माणसांचा पत्रिकेवर इतका विश्वास असावा याचं अण्णांना मोठं नवल वाटलं. बक्षी इथेच राहतात ना? हो, या. काय काम आहे? माझी भाची लग्नाची आहे म्हणून स्थळाकरता आलो होतो. आमच्याकडे कोणीच नाही लग्नाचं. मनोज बक्षी?
मधुरा, बक्षींनी हाक मारताच एक छोटी मुलगी धावत आली. काय पप्पा? बसा इथे. बरं का, ही आमच्या मनोजची मुलगी, चार वर्षांची आहे. हात तिच्या. काय कमाल आहे, तुम्हाला कुठं मिळालं हे स्थळ? अहो स्थळांच्या यादीत. म्हटलं बाकी काही अटी नाहीत, पत्रिका जमली पाहिजे तर चान्स घ्यावा, काय योग असेल तसं होईल. बरं ते राहू दे, सहज विचारतो, सून कुठली केलीत? मुंबईची आहे, मुंबईलाच असते. का बरं? रिझर्व्ह बँकेत नोकरीला आहे, सुट्टीला येते पुण्याला. निरोप घेऊन अण्णा निघाले. ही यांची पत्रिका. रिझर्व्ह बँकेत नोकरी करणारी मुलगी मिळाल्याबरोबर जुळली म्हणे पत्रिकेवर विश्वास. थापा सगळ्या. मनाशी पुटपुटत अण्णा रिक्षात बसले. पायरीवर रमाबाई शेजारणीशी गप्पा मारत बसल्या होत्या. अण्णा आलेले दिसताच त्या उठून घरात आल्या. चला जेवायला वाढताय ना, का जेवणाला सुट्टी? पाय धुता धुता अण्णांनी विचारलं. जेवणाला सुट्टी देऊन कशी चालेल? अरुण तर आज केव्हाच आलाय, तुमची वाटच पाहत बसलाय. चला हातपाय धुतलेत ना, चला मग. रमाबाईंनी पानं वाढली आणि मध्येच हात थांबवून त्या म्हणाल्या, आता सांगणार आहात ना सगळं? काय ग आई? अरुण पोळी तोंडात घालता घालता घाईनं विचारलं. रमाबाईंनी अण्णांना खूण केली. दोघंही प्रश्नार्थक चेहरे करून अण्णांकडे पाहत होते, पण अण्णा आपले शांतपणे जेवत होते. अहो काय हो अगदी अंत पाहिल्यासारखं करताय, सांगा ना. अ, हो हो, पण काय रे अरू, लग्न करताना तुझ्या मुलीबद्दल अपेक्षा काय आहेत? अरूला हवी आखूड शिंगी बहुदुधी. भाताच्या पातेल्यात झारा आपटत रागानं रमाबाई उद्गारल्या. पण आता त्याच्याशी काय संबंध? दहा वेळा विचारलं कुठे गेला होता तर उत्तर नाही आणि भलतेच प्रश्न विनाकारण. अगं भलतेच प्रश्न नाही ग बाई, संबंध आहे म्हणून तर विचारलं. बरं का अरू, गेला आठवडाभर मी स्थळं बघत हिंडत होतो. कोणासाठी? माझ्या भाची करता. ही कोण भाची अण्णा? मी पण तेच म्हणते की नुसतं भाची म्हणता, पण कोण ते तरी सांगा. अगं कुठली भाची आणि कुठलं काय, पण काय आहे, हे इतके वर्ष सुधा मेधा मीनाची लग्न जमवली, नातेवाईक मित्र यांच्या मुलींकरता स्थळं पाहिली, लग्न जमवली. परवा काय झालं, सहज जुनी कागदपत्र चाळत बसलो होतो, त्यात या स्थळांच्या याद्या, वर्तमानपत्र, मासिकं यातली वधू पाहिजेच्या जाहिराती, त्यातील अटी वाचल्या आणि वाचता वाचता एकदम मनात आलं, खरंच इतक्या अटी यांनी घातल्या, पण ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या असतील का? सगळ्यांनाच गोरी, सुरेख, हुशार, लांब केसांची, गृहकृत्य दक्ष, सुस्वभावी मुलगी हवी, ती मिळाली असेल का?
अण्णा, ते बघायला तुम्ही दररोज जात होतात? अरू. हो मग, एकदा मनात विचार आला आणि ठरवलं आपण त्याच पत्त्यावर पुन्हा जायचं. पण निमित्त काय सांगणार? मग मनाशीच एक भाची निर्माण केली आणि तिच्याकरता स्थळं पाहायचं निमित्त केलं. बरं, चार पाच वर्षांपूर्वीची ही स्थळं म्हणजे लग्न सगळ्यांची झाली असणार हे निश्चितच. अण्णा, हा तुमचा रिकामपणाचा उद्योग म्हणायचा का? काहीही म्हण. अहो पण मी काय म्हणते, प्रत्येक ठिकाणी मिळाली का जाहिरातीत सांगितल्याप्रमाणे मुलगी? छे ग. आणि खरं सांग रमा, अगदी कथा कादंबऱ्यात सांगितल्याप्रमाणे अतिशय सुरेख देखण्या अशा किती मुली प्रत्यक्षात दिसतात ग? आणि ज्या काही असतील त्यांना नवरेही तसेच सुरेख आणि देखणे लागतील ना? त्या अशा सर्वसाधारण मुलांना पसंत करतील? आपला मुलगा लग्नाचा आहे, तो स्वतः कसा आहे, त्याची नोकरी कशी आहे, प्राप्ती किती आहे, ह्यापेक्षा तो मुलगा आहे हेच मुळी मुलाचे आई वडील मोठं क्वालिफिकेशन मानतात आणि मुलीबद्दल मोठमोठ्या अपेक्षा बाळगतात. अण्णा, पण हे तुम्हाला सुचलं कसं? अरे बाबा, सांगतो काय की आयुष्यभर कधी जबाबदारी म्हणून तर कधी हौस म्हणून लग्न जमवण्याचं काम केलं. प्रत्येक ठिकाणी मुलीबद्दलच्या हुंड्याबद्दलच्या अटीतटी. डॉक्टर मुलाला बायको हवी, पण त्याबरोबर सासऱ्यानं हॉस्पिटल काढून द्यावं ही अट. का रे बाबांनो, तुमच्या मुलाला शिकवायला तुम्हाला खर्च आला, मग मुलीच्या आईवडिलांना तिच्याकरता नाही आला? का आपल्या देशात मुलींचं शिक्षण सरसकट मोफत आहे? का मुलींना कमी समजावं? स्थळं बघताना सारखं वाटायचं की अशी पाहिजे तशी पाहिजे असं हे लोक म्हणतात, मिळत असतील का यांना अशा मुली? आपण याचाही एकदा सर्वे घ्यायला हवा आणि त्या मुलाला त्याच्या आईवडिलांना विचारायला हवं की काय मिळाली का मनासारखी मुलगी? त्यांना विचारायचं राहू देत अण्णा, पण तुम्हाला काय दिसलं? काय दिसणार? अरे समाज म्हणजे काय नाटक सिनेमा आहे सगळं सुंदर दिसायला? समाजात सामान्य माणसंच दिसणार. तशीच या मुलं मुली सुद्धा सामान्य मिळणार. मुलं काय मदनाचे पुतळे असतात त्यांना रती मिळायला? अरे अरू, तू गंमत म्हणून एकदा या जाहिराती वाच. काय लंब्या चौड्या गप्पा. माझी मोठी सून अतिशय सुस्वभावी आहे म्हणून धाकटी ही तशीच असावी असं वाटतं म्हणून जाहिरात देत आहे. अरे वा. काय रमाबाई, आठवतंय का? आठवतंय ना, मेधाच्या वेळेला आपण गेलो होतो स्थळ बघायला. त्यावेळी मोठ्या सुनेनं सासू सासऱ्यांना हात धरून घराबाहेर काढलं होतं. आणि ते केसकरांचं आठवतंय ना? सगळं घर मेलं काळं बेंद्र, पण आम्हाला मुलगी इतकी गोरी हवी की तिच्या हालचालीनं सगळं घर झळाळून निघालं पाहिजे. त्या गोऱ्या मुलीला हा काळा बाजार आवडेल का याचा विचारच नाही.
पण आई अण्णा, मला तुमचं हे म्हणणं मुळीच पटत नाही. माणसानं काय चांगल्याची अपेक्षा धरूच नाही. समजा मुलगा नसेल स्वरूपवान, पण त्याला काय सुंदर मुलगी मिळूच नाही. अरू, आकाशाकडे नजर लावली तरी माणसानं जमिनीवरचे पाय सोडू नयेत. अपेक्षा जरूर करा, पण आपल्या आवाक्यातल्या करा. सुरेख नाजूक मुलीला तुम्ही ताटावरची पाटावर इतकी अलगद ठेवणार आहात का? आणि स्वरूपापेक्षाही जास्त महत्वाचा भाग आहे स्वभाव गुण. ह्याचा ज्यामुळे आयुष्य सुखी होणार आहे त्याचा कोणी विचारच करत नाही. सगळ्यांचा विचार फक्त रूपाचा, त्याकरता शे दोनशे मुली पाहायच्या. काय अर्थ आहे त्याला? तेव्हा कळलं का रमाबाई, गेले आठवडाभर आम्ही माजी वरांच्या आणि वरपित्यांच्या अपेक्षांचा आढावा घेत फिरत होतो. बरं, पण एक सांगा रमाबाई, तुमच्या काय अपेक्षा आहेत सुनेबद्दल? खूप गोरीपान, सुरेख, लांब केसांची, शिवाय नोकरीवाली आणि गृहकृत्य दक्ष सुद्धा. हसत हसत रमाबाईंनी उत्तर दिलं. कपाळाला हात लावण्यापलीकडे अण्णा काय करणार होते?